नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुंबई शहर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत ज्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या दहा अकरा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, या परीक्षेचा निकाल जो आहे उत्तर तालिका जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता उत्तर तालिका तिन्ही पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, त्याचबरोबर कारागृह पोलीस या भरती प्रक्रियेअंतर्गतल्या उत्तर तालिका जाहीर करण्यात आलेली आहेत. मुंबई पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीससाठीची जी लेखी परीक्षा उत्तर तालिका आहे दोन हजार बावीस तेवीसच्या लेखी परीक्षेसाठी चार हजार छप्पन्न उमेदवार पात्र ठरले असून त्यांची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध शाळा महाविद्यालयांमध्ये दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केली होती. सदर लेखी परीक्षेची उत्तर तालिका प्रश्नसंचनिहाय ए, बी आणि सी आणि डी मुंबई पोलीस अधिकृत जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. याचे लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. यावर काही आक्षेप हरकती असल्यास दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सायंकाळी आठ वाजेपर्यंत आक्षेप हरकती जे आहेत मेल I डीद्वारे नोंदवल्या जाऊ शकतात. या पद्धतीने आक्षेप हरकतीसाठीची उत्तर तालिका जाहीर करण्यात आली आहे. उत्तर तालिका ए संच बी आणि सी आणि डी यानुसार चेक केली जाऊ शकते. याचे लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर पाहू शकता यामध्ये दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरतीसाठीची सुद्धा एकूण जे उमेदवार आहेत अकरा हजार दोनशे सत्त्याऐंशी उमेदवार पात्र ठरले होते. यांची सुद्धा जी उत्तर तालिका आहे जाहीर करण्यात आली आहे. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस आठ वाजेपर्यंत आक्षेप नोंदवण्यासाठीचा वेळ देण्यात आलेला आहे. याची सुद्धा जी आक्ष उत्तर तालिका आहे आन्सर की यानुसार चेक केली जाऊ शकते. ए संच, बी संच आणि डी संचानुसार यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर मुंबई पोलीस शिपाई चालक पदासाठी एकूण पंधरा हजार एक बारा उमेदवार पात्र ठरले होते आणि त्यांची लेखी परीक्षा अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली होती. यांनासुद्धा ए बी सी डी संचानुसार उत्तर तालिका जाहीर करण्यात आली आहे. शेवटची तारीख आहे आक्षेप नोंदवण्यासाठीची तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस आठ वाजेपर्यंत जो मेल I D देण्यात आलेला आहे यावर आक्षेप नोंदवला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने जे आन्सर की आहे उत्तर तालिका या परीक्षेच्या जाहीर करण्यात आलेली आहेत. या परीक्षेची पुढची प्रोसेस म्हणजेच उमेदवारांची मेरिट लिस्ट जी जाहीर केली जाईल कट ऑफ निहाय या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.